नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगचा विषय आजचा असा आहे ना की आपण एका Competition ला चाललो आहे, जी Fitness लव्हरसाठी खूप फेवरेट Competition असते आणि या Fitness Competition चं नाव आहे Devil's circuit. So आपण त्या Competition ला चाललो आहे. सकाळ सकाळी मस्त माझ्या मागं बसला तो माझा भाऊ आहे. भावाने या Competition मध्ये पार्टिसिपेट केलं आहे, सो तो मला घेऊन चालला आहे. सो इकडे आल्यावरती तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या पार्किंग केलेल्या आहेत.
तुम्ही बघू शकता, एवढी पाच हजार पब्लिक आले.
गाड्या पार्किंग केलेल्या आहेत, त्याच्यावर अंदाज असू शकतो की आतमध्ये किती मोठी पब्लिक आहे.
खारघर.
जवळजवळ पाच हजार पब्लिक या ठिकाणी आलेली आहे. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की या Competition ची आहे ना क्रेज कुठल्या लेवलला आहे. तो भाऊ आहे माझा आणि भावासोबत त्याचा मित्र आहे जिममधला. सो त्या दोघांनी या Competition मध्ये पार्टिसिपेट केलं आहे. आता आपल्याला एंट्री भेटते नाही भेटते हे आता पुढे गेल्यावरतीच कळेल. भेटलेली आहे. एक बँड दिलाय मला हातामध्ये, तो घालून आता आपण आतमध्ये चाललोय. आता आतमध्ये जाऊन बघूया की काय माहोल आहे आणि मला तर असं वाटतं की खूप मजा येणार आहे मित्रांनो. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि ब्लॉगची मजा घ्या.
मध्ये लागले का?
हा खाली लागले जरा
मध्ये लागले. वरती घेऊ का?
वॉशरूम साठी लाईन. इथे पब्लिक व्हॉलीबॉल खेळते. सो बेसिकली मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे. आतमध्ये आल्यानंतर ना असा एनर्जेटिक माहोल आहे. माहोल असा आहे ना म्हणजे जबरदस्त. राईट साईडला स्टेज आहे, तुम्ही बघू शकता. राईट साईडला स्टेजवरती काही लोक परफॉर्मन्स करतात. परफॉर्मन्समध्ये खाली वॉर्मअप करतात लोक आणि एनर्जेटिक असं एकदम एनर्जी भरा माहोल आहे आतमध्ये. काही लोक या साईडला व्हॉलीबॉल सुद्धा खेळतात, काही लोक वॉर्मअप करतात. या साईडला स्विफ्ट गाडी ठेवलेली आहे. जो विनर असेल ना त्याला स्विफ्ट गाडी आहे. आपला स्लॉट थोड्या वेळानंतर आहे, तर बघू आता पुढे काय होतंय. तोपर्यंत आपण जरा कोल्ड्रिंक्स वगैरे बोललो, आपण पण मजा करूया ना भाई. तर इथे स्टार्ट असं लिहिलेलं आहे आणि इथूनच आहे ना स्टार्टिंग होणार आहे आपल्या रेसची. सो आता ह्या साईडला तुम्ही बघू शकता की एक स्लॉट आलेला आहे. प्रत्येक स्लॉट वाईज आतमध्ये घेत आहेत आणि आता आपला नंबर सुद्धा आलेला आहे.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la Night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how.
नुसार सोडतायत, आगे पूरा कर पाओगे? नुसार सोडतायत ना. आम्ही प्रेशर इथून स्टार्ट पॉईंट आहे. स्टार्ट झालं, इथून पळते पब्लिक, इकडून येते. स्टार्ट झालं.
Fuego en el aire, burning high. Feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like star. Baila, body shine like star. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Luna llena, shining down, pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom.
जाम ऊन पडलंय मित्रांनो. सो आता बॉडीला आहे ना एनर्जीची गरज आहे. थोडंसं एनर्जी ड्रिंक आपण रेडबुल दिसतं आपल्याला समोर, रेडबुल घेऊन येऊया.
Which one would you like? Hero can.
Thank you.
तुम्ही ना इकडे बघू शकता की पंधरा प्रकारचे obstacles त्यांना अ, पार करून finish लाईनपर्यंत यायचं आहे.
Take me higher, feel the zoom. Break it down, feel the sway, cerca de mí, don't run away.
सो इकडे दोन चार आहेत ज्या आम्हाला दिसतात इकडून, खूप साऱ्या आहेत त्या बॅक साईडला आहेत.
Tempo beats, let's ignite, dance with me through the night.
so आपल्याला इथून एवढ्याच दिसत आहेत.
Baila, baila, sin parar, shake your body, shine like star.
पण आहे.
Baila, en el mar, keep it going, no queda igual.
So race complete झाल्यावरती ना फिनिश लाईन आहे. सो फिनिश लाईन कंप्लीट झाल्यावरती बाहेर फिनिश लाईनचे बोर्ड वगैरे लागलेले आहे. सो सगळं कॉम्पिटिटर्स इकडे जाऊन ना मस्त आपले फोटोज वगैरे क्लिक करतायत. आपले मेंबर तर काय फिनिश लाईनपर्यंत लवकर येणार नाही, त्यापेक्षा आपण जाऊया मस्त दोन तीन ठुमके लावूया जरा. त्या साईडला डान्स चालू आहे. सो चला. फिनिश लाईनच्या आधी आहे ना एक स्लायडिंग आहे. सो स्लायडिंगवरती काय मजा येते ना, थोडं आपण जाऊन बघूया तिकडे जाऊन.
भरपूर शेवटचा तुमचा होता ना बॅच.
सो फायनली गायज, आपले मेंबर फिनिश लाईन क्रॉस करून आलेले आहेत.
हा, एक मिनिट.
सो Competition फायनली झालेली आहे आणि आता प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू आहे.
And now the fastest.
First win of the season. Second win of the season. He's been beaten by Asim. So it's a nice turning. Well done. Congratulations. twenty-six minutes.
twenty-six minutes fifty-eight seconds. The time difference between our first two winners is only three seconds today.
One more time for the winners. That word is.
तर आता आता तुम्ही बघू शकता की ह्या बोर्डवरती ना सर्वजणांनी ना आपली सिग्नेचर दिलेली आहे, जे आपल्या मनात आहे, जे काय रिव्ह्यूज आहेत ते सर्व असं लिहिलेले आहेत.
साईन केलं प्रत्येकाने.
सो नेक्स्ट वर्षी पण ते येणार, असं खूप काय काय लिहिलेलं आहे इकडे. सो तुम्ही बघू शकता इथे.
जय महाराष्ट्र.
सो बेसिकली मित्रांनो, खूप छान अनुभव होता. खूप काही वेगळं बघायला मिळालं, खूप काही शिकायला मिळालं. एक वेगळा छान असा एक्सपिरियन्स होता. सो खूप मजा आली. सो आता आपण घरी जाऊया आणि आपला ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.